आज दिनांक 20 मार्च 2025. आपण इथं कोणाचा फोटो ठेवलेला आहे? डॉक्टर babasahebambedkar. वरती काय लिहिलं? हा, जिप शाळा बिचपाडा. अजून काय लिहिलं? चवदार तळे. अजून मधात काय लिहिलं? महाड सत्याग्रह. आणि हे काय आहे? कशाचं चिन्ह आहे? हे काय आहे? पाण्याचा थेंब. बरोबर सोहम, पाण्याचा थेंब. हे इकडे जे दिसायला इथं असे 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 समुद्राच्या लाटासारखं काय आहे? पाणी आहे. म्हणजे काय आहे बघा, चवदार तळे हे तळ्याचं नाव आहे, जे महाड जिल्ह्यामध्ये, आपलं महाड तालुक्यामध्ये आहे, रायगड जिल्हा. तिथं एक चवदार या नावाचं तळ आहे. आता हे आहे, आधी होतं. तर त्या गावामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये दलित लोकांना, जे खालचे अस्पृश्य लोक आहेत, त्यांना पाणी पिऊ देत नव्हते. मग ते पाणी पिऊ देत नसल्यामुळे काय झालं? इथं ठेव. तसं ठेव ना, तसं ठेव. हा, शाबास. इथे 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 असं डिश मध्ये जाऊ दे ना, कशाला खाली करा. हा हा, आहे का? हा, तर आपण कुठं होतो? काय सांगत होतो? इकडे डोळे आहेत माझ्याकडे? माझ्याकडे डोळे सगळ्यांचे. तर भारत देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आपल्याला अस्पृश्य लोकांना काय करायचे की कुठल्या पाणवठ्यावर पाणी पिऊ द्यायचे नाही. का तर तू खालच्या जातीचा आहे, आमच्या इथं पाणी पियायचं नाही, किंवा कुठेही सार्वजनिक ठिकाणी आपल्याला पाणी पियाची परवानगी नव्हती. मग हे कोणी हेरलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेरलं. काय म्हणले की आमच्या समाजातल्या किंवा या इथल्या बहुजनांना पाणी का पिऊ देत नाहीत, मग आम्हीही माणसंच आहोत, हे सांगण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं? हे चवदार जे तळे आहे महाड तालुक्यात, ना महाड दिसतंय ना? हा, या महाड या गावामध्ये हे चवदार नावाचं तळे आहे. त्या तळ्याचा सत्याग्रह करण्याचं ठरवलं. पौर्णिमा, काय ठरवलं? सत्याग्रह करण्याचं ठरवलं. सत्याग्रह म्हणजे की आम्ही सत्य आहोत आणि आम्ही काय करणार? आम्ही आमचा हक्क मिळवणार. त्यासाठी 20 मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयाय संघ या चवदार तळ्याला जाऊन काय केलं? त्या तळ्यामधलं पाणी प्राशन केलं. आम्ही अस्पृश्य नाही, आम्ही माणसं आहोत तुमच्यासारखेच, आम्हाला तुमच्यासारखीच वागणूक द्या आणि आम्हाला इथलं पाणी पिऊ द्या. पाणी ही निसर्गाची देणगी आहे, याच्यावर कोणाची एकाची मालकी नाही, म्हणून तुम्ही आम्हाला हे निसर्गदत्त पाणी पिण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले. आणि त्यामुळं हा सत्याग्रह झाला आणि तो सत्याग्रह आपण सर्वजण इतिहासामध्ये वाचतो आणि तो साजरा करतो. तो साजरा करण्याचं हेच कारण की तुम्ही पाहता, आपण मीठ जर भाजीत टाकलो नाही टाकलो तर आपण भाजी खाऊ शकतो का?
नाही खाऊ शकत, पण एखाद्या वेळेस आपण खाऊ शकतो. पण जर मी तुम्हाला सकाळपासून इथं बसवलं, पाणी पियालाच पाठवलं नाही, तर काय होईल? पाणी जर तुम्हाला दिलं नाही पियाला तर काय होईल? आपण जगू का? नाही, बरोबर की नाही? मग तसंच डॉक्टर बाबासाहेबांनी हेच हेरलं की पाणी हे सर्वांचं अत्यावश्यक, जीवनावश्यक असताना आम्हाला तुम्ही पिऊ देत नाही, म्हणून हा सत्याग्रह करून माणसे माणसंच आहोत हे सांगण्यासाठी त्यांनी हा महाडचा सत्याग्रह केला. आणि त्याच निमित्तानं आज आपल्या जिल्हा परिषद शाळा भिसपाडा येथे आपण त्यांना या सत्याग्रहानिमित्त आपण अभिवादन करून त्या कार्याचा आपण एक इतिहासामध्ये आपण नोंद घेतली, त्याचा आपण गौरव करणार आहोत. तर या निमित्त आपल्या शाळेच्या उपक्रमशील मॅडम संगीता मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रतिमेला पुष्प अर्पण करून आणि ते पण लावा. बघा, मी तुम्हाला सकाळी सांगितलं, आपल्याकडे किती वर्ष राहिले? तुमच्याकडे किती वर्ष राहिले? प्रत्येक माणसाला किती वर्षाचं जीवन मिळते? 60 ते 70 वर्षाचं, बरोबर की नाही? मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण तेवढेच मिळाले, बरोबर की नाही? परंतु त्यांनी अभ्यास केला, अथक मेहनत केली, परिश्रम केला आणि काय केलं त्यांनी? आपला एक इतिहास निर्माण केला. आपल्या समाजाला, आपल्याला, या भारतातील बहुजनांना त्यांचे हक्क मिळवण्यासाठी त्यांनी लढा दिला आणि तोच सत्याग्रह आपण आज आपल्या भिसपाडा शाळेमध्ये साजरा करत आहोत. तर या
नमस्कार कर तिकडे.
हा, बरं, असं झालं, नाही केलं तर काय नाही. चल घे, घे चॉकलेट. चल बस, चल घे, घे, घे चॉकलेट घे, चल घे.
कोणा कोणाला दिली? घे, मागे.
दे ना, त्याला दे ना.
दोघी आहेत, तिघी. झाली तुम्हाला? तुम्हाला एक झाली? हा, घे, घे. मागे पाच करे.